मोठा काय नाही असला पाहिजे, मोठा रे धक्का मारलेला.
आता आता हे बघ, हे बघ.
काय
मित्रांनो, बाजार आलाय बाजार. हे तामूश आली अबो मा कसम.
बोललो ना, मोठा काहीतरी आहे.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी एवढा खाली दोन कोकर आहेत, तीन कोकर आहेत.
आणि त्याला म्हणतात कोकर. दादा वैताग येणार रे पुराटे काढायला. एका टाइम शेंट्या असतात तर. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. कशात सर्वजण मजेत ना? तर नाही बसलाय काय माहित नाही, मी आहे पुढे गेलो निघून. तर आपण आहे गावच्या घरात. येण्याचा ब्लॉग बनवलेला, पण हालत नंतर एवढी डाऊन झाली माझी येताना की पुढचा व्हिडिओ नाही कंटिन्यू केला. तर आता आपण पागायला चाललो. थंबनेल मला काय माहिती अजून काय आहे, म्हणजे मी काळा पडलो येऊन मला एक आठवड्याचा प्लस झाला, पण अजून व्हिडिओ नाही आले. तर आज बोलो पागायला चाललो आहे, कलरचं काम चाललं आहे. तर एक खोली मारायची, तो शिफ्ट होईपर्यंत बोलो पागून येऊ. तर पागायला चाललो आहे आणि बघू पागायला काय भेटतंय. तर 2 वाजताची पूर्ण सुकती होती आज, पूर्ण म्हणजे 0 M- असं हे होतं. तर आता जाऊ पागायला, गाडीची चावी आणि बघू काय पागायला भेटतं. तर सलमान दादा सोबत बटले असेल, काय म्हणताय?
चाचू बोललो, काय बोलतो वाटला, बोललो इससे छोटा है बोललो.
<laughs> तर जाऊ पटापट. आणि हे बघा कलर मारलाय घराला बाहेरून आधीच गेल्या टायमाला, आणि बटल्या गाडी चालवतोय. हे बघा
या या गाडी बसा पाठी.
पाय पाय पोचत नाहीत, पण बटल्याला गाडी चालवायची. तर आपली एक ही गाडी आहे आणि अजून 2 जण होती, ती गेली निघून. तर जाऊ पागायला आणि नंतर बघू काय काय भेटतंय आणि काय नाही. चला तर आता चाललोय आपण. 5 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स
5 मिनिटं पण लय झाले मित्रांनो.
आणि गाडीवरून 1 मिनिटं लागतो. तर आपण हळूहळू चाललोय. घुमायला पडतंय. तर झुलत्या पुलावरती जाऊ आपण मस्तपैकी पागायला आता. आणि हे बघा वाघ, आम्हाला वाघ दिसतो.
तो घाबरला पण नाही वाघ. तर समुद्र बघू शकता तुम्ही, तुम्ही कधी स्वप्नात पण नसेल बघितला एवढा मोठा. या लवकरच गावाला, जास्त नाही 10-15 हजार रुपये घेऊन या, एक हप्ता राहा.
हे बघा पटणीचा तलाव.
पटणीचा तलाव आहे. नाही ती विटाची खाली वाटते. नाही
आणि आपण तिकडे जायचं होतं आपल्याला, पण तिथे ते काया करतायत, मागे दिसत असेल कायावाले.
काय म्हणजे काय असतं ते दाखव.
तर जवळ आले की दाखवेल काया म्हणजे काय. त्याच्यामुळे आपल्याला तिकडं पागायला नाही ना, तर आता इथं आपल्या दुसऱ्या जेटीवरती पागूया. आपली 2 नंबरची जेटी. आणि बटल्याला खास याच्यासाठी आणले की शेंडी आपली लागली तर उतरायला की वैताग येतो मला उतरायला, कारण नाहीतर बघू. आणि ही आपली 2 नंबरची जेटी, ती 1 नंबरची जेटी. तर बघू इथं पाग मारून काय भेटतंय का. पहिला तिथे मारू, कुठे मारू ते नाही समजत, तर चला बघूया. ती शेंडी आणि जाऊ बघू पहिला पाग मारून काय भेटतंय का. कॅमेरामॅन सलमान चौलकर सोबत पागी शिवम पराडकर. अरे बाय बुराटे आहेत खाली,
हा
बुराटे बुराटे.
बघ मग तुझ्यावरती आहे भाई. लॉट आल्यावर मग भाई विकायला लागेल आपल्याला आता नेऊन.
तर खाली बुराटे दिसत आहेत आपल्याला, तर बघू आपण.
हे तांबूशी आली <laughs>
कधी कधी पहिल्याच शेंडीमध्ये काम पच्चीस का
त्या दिवशी सारखं.
इथं कोकरे नाही पाहिजे.
भाई वो घर दिखा उन लोग को, वो सामने वाला झोपड़ी, होड़ी होड़ी.
तर बघू आपण एका मिनिटात ओढूया हळूहळू हळूहळू. आणि आपण खाल्लाय मस्तपैकी पान कट्टा लावून, खतरनाक वाला एकदम. शेंगट्या आल्यात,
भाई वो कायाकिंग दिखा.
शेंगट्या आल्यात, शेंगट्या. आता हे काढायला आपल्याला वैताग येणार आहे, आपण काढून घेऊ पटापट. आणि उमेद नव्हती शेंगट्या येतील. नारळ पण आला एक, नुसत्या नारळ आणि शेंगट्या.
तुला पाहिजे तर
चप्पल, हे चप्पल वर घे माझी. हॅलो चालू आहे,
आली तांबोशी आली बोललो की भाई तांबोशी आली. अजून एक मारणार बोलतो आता.
खाऊ नसतो दिवाळी रोज नसते.
असं टाक घरी गेलो मुळे.
ए भाऊ नाही, माझ्या अंगठ्यात गेले एकदा. आणि शेंगटीची बेळं पहिली मोडायची. हे बघा ही बेळं मोडायची ना तर वडी येतात.
म्हणजे काय ते काटे काटे ती वडी नाही हात सोडून दो ना.
आणि बारीक मासे आम्ही रिलीज करतो.
हे बघा मंगूर मच्छी आहे. हे बघा सोडतो आता. हे कशी गेली. कॅटफिश आहे, कॅटफिश.
जाबळीमध्ये पहिली बोनी. आणि आता तांबाट तांबाट काढूया पहिला, मस्त बारीकच आहे पण ठीक आहे. हे बघा तांबूशी.
साईज बघा. तुम्ही अशी कधी पकडली नसेल
आम्ही गरवाचे धंदे आता करत नाहीत. आता नवीन शेंडी बनवायची आपल्याला,
तर पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल, पुढच्या वर्षीच्या.
पुढच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये नवीन शेंडी दिसेल.
मी पण सोडून देतो.
आज आपल्याला सुद्धा मोठा माल ठेवायचा बोलतो.
ह्याला आपण सोडून देऊया. आपण बारीक मासे घेत नाही.
बारीक घेत नाही, बारीक घेत नाही.
त्याची वेळ मोडत नाहीत ना, बारीक बारीक घेऊन काय करणार आहे?
पाहिजे का विचार, पाहिजे विचार.
ते घेणार नाही आम्हाला द्या तर.
नाही. घ्या मग.
घ्या.
त्याच्यात देताला
अबे शोधा पिशवी बघा कुठं घेऊन जा.
द्या द्या.
हे पिशवी आहे काय?
पिशवी नाही.
हे काय मोठे हे बघ, हे आली
हा द्या द्या द्या.
काळुंद्र.
बघूया आपली पिशवी तो
हे घेऊ ना.
तुमच्याकडे जवळ ना.
हे पापलेट आला.
नाही ना, नाही ना पिशवी.
हा
हे भाई पापलेट.
वगैरे.
बघतो हा पिशवी.
हा
जिवंत आहे.
अरे त्याला बैल मासा म्हणतात.
ह्याच्यात झाला
हे बाटला पिशवी.
किती झालं?
आणखी ना मग कागदा
ठीक आहे. आणखी चार आहे त्याचे भरी भय असते.
हा थांबा, पाकतो अजून.
हा
पाकतो पाकतो देतो तुम्हाला. पहिले बोलायचं.
मारून टाका नाही तर पिशवी फाटणार.
हे वेळ मोड ना.
बोले मोडू लागतील रे हाताला. काय नाही होणार.
म्हणजे फाटी जातात.
थैली हो.
येता किती वाजता?
चालेल. बांधवशी.
काळुंदर.
वाव, हे काय हे जादू.
निसर्गाला नारळ. निखिल गेला आणि काळुंद्र भेटली.
पण
निखिलला पाहिजे होती काळुंद्र.
नशीब बॅडला गेलेलं. अजून एक आहे ना मोठा? नाही ते काय
निखिल आत्ताच व्हिडिओ हा तुला सोडून आल्यावर पागायला आलोय आणि काळुंद्र भेटली बघ.
तुझं नशीबच गेलेलं, त्यात आम्ही पण काय करणार.
शेंडीतले पहिले मासे सोडून घेतो ना, तर व्हिडिओ लय मोठा होईल. आणि
आणि तो एक आहे तो मोठा पण दाखवतो नंतरला.
कुठे बांधोशी हा ती लगेच दाखवतो थांबा 2 मिनिटात.
चला घरी कसली आहे बघा, कुठे बघितले का एवढी
बांधोशी आहे, ठीकठाक आहे. ह्याचा पण काटा बेकार लागतो, वडी येतात आचऱ्याला लय मोठ्या मोठ्या पकडायचो आम्ही.
खडकांच्या
फक्त तेव्हा व्हिडिओ नाही करायचो.
ह्याच्यावर नकाशा आहे खजानाचा. बाबांचा मिस्टेक झाला आज. आजचा हा सोय झाली आज. तू कुठं मासा गेला रे तो बैल मासा? उधर एक एक बाई छोटा वाला मछली पापलेट.
त्याला तिखट म्हणतात नाही तर बैल म्हणतात.
अजून एक आहे बघ बारका.
काय
ते हे बघ, हे वाला.
बांधोशी
हा
पडियार आहे तो.
बढिया. चला तांबूसा आल्या.
हो हो,
हा हा बस.
भटक्या बोले सत्य वचन.
पहिलं पाहिजे, पहिलं पाहिजे.
हा मासे नाही, चप्पल वरती ठेवते, वाहून बिहून गेली तर.
तो कुठला आहे?
मुंबई हा मासे नाही ते
लगेच टाक.
फक्त पर्यटक असतात ना, फिरतात पाण्यामध्ये, त्यात होडीतनं मारतात.
Mumbaicha_gabit कुठला विरा विरा
नाही, ठाणा, मुंबई. ठाण्यातच पडतो ना रे आपण पण.
काय नाही, असं बघितलं आपण रायगडला पडतो, पण आपल्याला अजून लागू नाही रायगड. खाली गेला पाक.
हाय चल, मस्त भेटला एक.
मुळा.
फुटलेला आहे, क्रॅक पडले आता, फुटणार होता आत्ताच.
हे बच्चन बघायचे.
बघ पाणी पडतंय बघ.
खोल मग बघ.
हॅलो
ना मासे.
काय नाही. अशाच प्रकारे आपली शेंडी बहुतेक लागलेली आहे आणि आपल्याला बच्च्याला पाण्यात उतरवायला लागणार आहे.
बाबा बाबा बाटे आपण. तेच ना,
जाणे को जाणे काय?
जाणे काय ना, आम्ही येतो.
हे बघा,
अडकला नाही, काल करपा लागलेत पायाला, त्याच्यामुळं नाही आज. काय झालं?
चारणी खेचतो का? चारणी खेच,
आतमध्ये येऊ?
चारणी खेच.
थांब 2 मिनिटं.
हळूहळू लागल्यावर सांग. मासे आले. लागले, इथे लागले, इथे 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 सेंटरला.
कुठे आहे? कुठे लागली कळत नाही तुला? अरे वर जरा चल, इकडे इकडे इकडे.
इथे इथे इथे
हा हे असे पागी बनतात. आणि पागायला येत आहे, गरवायला येतं तर तुम्हाला पहिलं पवायला आलं पाहिजे. बाय पवायला शिका.
शेंगट्यात सगळ्या
काय बात करतो,
सगळ्या शेंगट्यात भाई, अख्खा पाक शेंगट्याने भरलाय.
दाखव दाखव त्याला दाखव. बोईल बील पण असणार, मला दिसलेला काय.
एक पण बोईट नाही, सगळ्या शेंगट्यात वरतून खाली गेला.
काय बात करतो,
हा बघ
वर घे डायरेक्ट. मोठा काय नाही असला पाहिजे मोठा रे, धक्का मारलेला.
आता आता हे बघ, हे बघ.
काय
मित्रांनो, बाजार आलाय बाजार.
<laughs>
हे तांबूस आली अबो मा कसम.
बोललो ना मोठा काहीतरी आहे.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी एवढं काढलेलं आहे मा कसम.
बाजार बघा दिखा भाई कैसा आ रहा है. तर शेंडेमध्ये शेंगट्यांचा पाऊस, मुंबईला चिमुणे म्हणतात त्याला. आणि एक मस्त साईजची तांबट भेटली. हे बघा.
तर मित्रांनो मिनी काढलेलं आहे, तुम्ही बघितलं असाल. मी पाक खेचत होतो, मला खेचून नेलता आतमध्ये.
हो बटल्याने याचे डोळे मोडू आपण. तांबोचीची साईज बघा मस्त आहे.
परत एकदा मारणार बोलतो इथं. वाटला नव्हता मित्रांनो एवढा पाऊस पडेल तांबूशांचा. बाबा फेकून देतो बारक्या.
टाक नको ह्याच्यातल्या तरी टाका.
हा नको नको, बारक्या आहेत लय आहेत ना, या भरपूर आहेत, मरणाचे आहेत.
हा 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 हा, बरं टाक.
तुला काय बोललो बोईट आहे. अरे 16 एक नंबर रेनवी रेनवी
हा.
मस्त साईजचा 16 भेटलाय. शेल बेल
तर बाबांची पण सोय झालेली आहे ह्या पागामध्ये.
हो हो
दिखा बाबा को, बाबांको दिखा, सगळी सोय बाबा.
हो हो हो.
पहिला काढ सगळ्या
आता कचरा आहे.
खाडीतल्या शेंगट्या चंपावर घेतल्यात आम्ही.
त्या दिवशी काय घेतलेलं संपायला?
कोकऱ्या
कोकऱ्या, त्यानंतर बोईट.
एकाच पागामध्ये 24
23 23
होत्या. हा 23 होत्या, 23 कोकऱ्या लागलेल्या.
23 कोकऱ्या, त्या पण हाताहून ह्या तांबूशीहून मोठ्या होत्या.
हा तामटा एवढं ना, तामटा एवढंच होता.
तर पटापट आपण पागातल्या हे काढू सगळं.
हे नको, काटे नको मोडू.
भाऊ शेंडीतून काढायला काटे मोडून काढ.
बाबा बोलले नको.
नको असं असं.
अरे काय हे मोडून काढ.
काय काय तू कुठं
काय काय?
आणि या अशा वस्तू फेकत जावा बाहेर. आपण जास्त लांब पाग मारत नाही कारण भरती चालू आहे, पाण्याला जोत आहे. खाली जर लागला तर उतरायला काय नाही. मग बघितलं तुम्ही उतरलो, पण उतरायला काय नाही, जोतीसोबत पाणी घेऊन जातो पुढे. मग आपण लवकर खाली लांब म्हणजे पागच मारतो.
होय.
देव करो या शेंगट्या नसो झालं मागे. आणि आपलं पाणी बघा भरलं ना वरपर्यंत असतं, या होड्या सगळ्या वरती असतात. आणि आपलं खाडी बघा किती स्वच्छ आहे. हे बघा चिखल, माती बघा, वाळू पूर्ण, चिखल नाही, गटार नाही, खाली एकदम क्लिअर आहे.
गटर नाही, गटर नाही, नीट दाखव नीट. हो इथं दाखव खाली. हो
साधं काम नाही आपलं.
गटर नसा. हे आपलीच होत आता. सामान आहे आमच्याकडं. होय सामान. <laughs>
आणि एक पाक गेला आपला खाली भावाला.
आलेत बोईट.
आपल्याला बुराटे भेटतातच, पाक खाली नाही जात, काय ना काय भेटतो, एक तरी मासा भेटतो. आणि हा बरसांचा जाळा आलाय सोबत. तर आपण जाऊ वरती आता, दुसरी लोकेशन वरती बघू ट्राय करून. तर चला तर आता बघू या लोकेशन इथं रिक्स आहे थोडी, अडकते शेंडी खाली करतोय. शेंगट्या भेटायची भीती, तर शेंगट्या भेटायला वैताग येणार आहे काढायला. मुंबईवाल्यासाठी सोनं आहे, पण आम्हाला वैताग येतो पागातून काढायला, कारण बेळ खूप हातात मोडतात. तर चला शेंडी पागली ना, अच्छा बंद केलं का? चला
वा भाई फोटो बघ.
शेंडी पागली ना तर मिनिटं ठेवायला लागते नंतर, पण आपण ते नाही करत, कारण म्हणजे पाण्याला मागाशी बोललो झोत आहे, तर शेंडी जाऊन दुसरीकडे अडकते. अजून काय फटका लागला नाही माशाचा. मासा असला की लगेच कळतो मासा आहे मासा आहे.
सुरमई आले सुरमई.
पागात मी सुरमई पण पकडली इथे,
केवढी मोठी
एवढी एवढी होती.
सामान गेलं. बरोबर ना भाई?
हाय मासा काहीतरी हाय.
बारीकचं काहीतरी दिसलंय मला. एक शेंडी आहे, वर आल्यावर कळेल. चला तर आता आपण झुलत्या पुलाकडे आलोय आणि इथं त्याचं नाव आहे झुलता पूल.
फुल झुलतो ना.
आणि इथं पागून बघू आपण काय भेटतंय का. बस शेंडी अडकली नाही पाहिजे, कारण कसं इथं वॉटर स्पोर्ट बीट कायाकिंग ते सगळं आहे. तर माणसं खाली शिड्या बिड्या दगडा बिगडांच्या बनवतात, तर तशाच राहतात गोण्या बिण्या. मग नंतर त्याला करपं पकडतात, मग शेंडी बिंडी आपली अडकते. तशी त्या साईडला मारलेली आपण 2 दिवसाआधी पूर्ण शेंडी खालून गेली ती. पाण्याला झोत बघ किती आहे, शेंडीला बघ तिथं पोचली.
मासा आला आहे म्हणून
झोत आहे पाण्याला, तुला काय पाणी शांत वाटतं वरून.
इथंच आंघोळ करूया मित्र बोलतो.
तर मित्रांनो आपल्याला बुराटे लागलेत पूर्ण.
हा
तर बुराट्यांचा पाऊस आहे आणि खाली एक कोणता तरी मासा आहे. तर हे बघा,
कोकरी आहे.
ह्याला म्हणतात बुराटे आणि त्याला म्हणतात कोकर.
खाली दोन कोकर आहेत, तीन कोकर आहेत.
दादा वैताग येणार आहे बुराटे काढायला. एका टाइम शेंट्या असते तर समजलो असतो. तारी मामा बुराटे सगळे सगळे कशाला कशाला.
मला वाटलं
15 मिनिटं झाले बुराटे काढतोय, अजून वैताग यायला लागलाय काढून काढून. आणि त्याच्यात पर्यटक आले सगळे तोंडावर बघतायत काय करतायत ते लोक, एवढे मासे फेकतात काय. खायला लय भारी लागतं ते, पण वैताग येतो साफ करायला, काटे खूप असतात त्याला. आणि शेंट्यांची बेळं ना पायाबियात मागाशी मोडलेली पाण्यात उतरलो तेव्हा, ते आता हळूहळू झोमायला लागली. ही काया बिया बघा जरा, फिरायला या इथं. वेंगुर्ला नवाबाग उभा दांडा, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आलोय घरी, लेट झालाय खूप, कारण गेलतो नंतर पोहायला. आणि पोहायला जाताना कुठे घेऊन जाणार आपलं मोबाईल बिबाईल म्हणून घेऊन नाही गेलो. तर आंघोळ बिंघोळ झाली मस्त आता आमची, आणि बसलो निवांतमध्ये तिघं शाबूतमध्ये एकदम.
थोड्या वेळात मासे दाखवतो किती काय पकडले. तर बरं वाटलं जरा फ्रेश होऊन आणि बटल्या आयटमसोबत बोलतो. तर चला भेटू थोड्या वेळात मासे दाखवताना. आता थोडा आराम करतो, जरा थकलोय, तर दम लागला जरा. मासे दाखवतो नंतर 5-10 मिनिटांनी. चला. आणि आपला आजचा कॅच दाखवतो खतरनाकमध्ये एकदम. आता गेलो जरा मार्केटला, परत बिरप घेऊन आलो कारण आपल्या इथे फ्रीज नाही. तरी शेंगट्या ना आम्ही कमीच घेतल्यात, बघितल्यात तुम्ही किती होत्या हे बघा. मस्त दोन काळुंद्र आहेत, बारीक आहे पण ठीक आहे. हे बघा. मस्त काळुंद्र 3 बारकी बारकी भेटली. तांबोशीच मस्त साईजचे भेटले, 2 भेटले, ही एक, ही एक गरवायला ह्याला पागायला भेटली. बांदोशी एक आहे, शेळवेळ मासा आहे. हे बघा, ह्याला रेनवी म्हणतात, सुळे पण म्हणतात. परत कोकऱ्या, आज कोकऱ्या म्हणजे कमी आहेत आपल्याकडे.
तीन तीन
हे बघा अजून एक काळुंदर, 2 तीनच कोकरे आहेत ना, तीनच कोकरे आहेत.
तीन. हा,
आणि बाकी एवढ्या शेंगट्या घेतल्या फक्त, बाकीच्या आपण टाकून दिल्या.
एक काळुंदर राहिलाय.
तर आणि ह्या शेंगट्या आणि हे काय चिलापी आहे ही बारकी, कशाला घेतली.
काळुंदर चिला.
तर बाय आपण आता हे बर्फात टाकू मस्तपैकी एकदम आणि ठेवून देऊ. तर चला भेटू पुन्हा त्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, tata. चला.